हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त ना? मस्तच असायला हवेत. तर स्वामींच्या कृपेने आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात, ऐश्वर्यात आणि खूप छान असा जावो. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं असं कारण आहे की व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आजचा खूपच महत्त्वपूर्ण व्हिडिओ होणार आहे आणि खूपच छान व्हिडिओ पूर्ण पहा फक्त. तर पाच मिनिटाचाच व्हिडिओ आहे, जास्त काही तुमचा टाईम खाणार नाही आहे. तर मी म्हणते भांड्यावर आपण म्हणजे कपड्यावर भांडी घेतो ते कितपत योग्य आहे. आणि कसं होतं, सर्व सारखीच नसतात भांडीवाली. ते आपण म्हणजे माझ्या इथे चाळमध्ये, आमच्या नायगाव बी डी डी चाळ म्हणजे तिथे घडलेली ही कहाणी आहे आणि रिअलमध्ये ही घडलेली घटना आहे. तर तुम्ही या गोष्टीकडे लक्ष द्या आणि सावधान व्हा नक्कीच. तर खरंच खूपच म्हणजे डेंजर आहे हे, सांगतानाच अंगावर काटा येतो माझ्या. खरंच ती बाई अशी लक्ष देऊनच होती, म्हणजे ती बाई ओळखीचीच होती त्या बाईच्या. आणि येता जाता म्हणजे शाळेत वगैरे मुलांना असं सोडता वगैरे ती अशी रेग्युलर दिसायची वगैरे, पण नंतर ती बाई अजून तरी त्या बाईला दिसलेली नाही. आणि ही गोष्ट खरं तर माझ्या मैत्रिणीबरोबरच घडलेली आहे नायगावमधल्या. तर त्याच्यामुळे मला सर्व माहिती पडलेलं आहे. तर ती म्हणजे आता आपलं कसं जुने कपडे वगैरे खूप साठतात ना, काय होतं आता इथे टाटा आहे, टाटा हॉस्पिटल मुंबईमध्ये, तिथे सारखंच म्हणजे असं कोणाला देणार कपडे, म्हणजे असं कोण भेटतंय की नाही काय वगैरे. तर बायकांना कसं जेवढी भांडी असतील तेवढी कमीच असतात आणि चार कपड्यावर किंवा किती पण द्या त्यांना कमीच आहे, ते अजून काढा अजून काढा, साड्या काढा, ड्रेस काढा, जीन्स काढा असं बोलतच असतात. जेवढी देतील तेवढे कपडे ते ढीग लावून घेतात. पण भांडं एवढं एवढंसं आणि ते ॲल्युमिनियमचं भांडं असतं ॲक्च्युली, त्याच्यामध्ये ते कैदी लोक असतात ना जेलमध्ये, ती खात असतात. तर अशा भांड्यामध्ये आपण जेवू पण, तर ते भांडी ते विकत असतात. आणि ते एकदम असं आपण परत रिटर्न करायला दुकानामध्ये गेलो तर त्या भांड्याची किंमतही काही लावत नाहीत, व्हॅल्यूच नसते. आणि ते बघितलं ना, भांडे किती जरी घासलं तर ते लक्क भांडं निघत नाही, असं चमकत नाही भांडं वगैरे. तर कितपत घेणं योग्य आहे. आणि चांगलं माणूस भेटलं आपल्याला, जरी आपण थोडे दिवस वापरलं, स्टीलचं भांडं घेतलं तरीही चालेल, स्टीलचं जरी दिलं त्या लोकांनी घेतलं, पण आपण एवढी ढीगभर कपडे द्या, चांगली चांगले कपडे द्या, साड्या द्या, मॅक्स्या द्या, कितीही कपडे द्या, तरी ते एक नाही तर दोन भांडे देतात. त्या भांड्यासाठी आपण रिस्क घेऊन त्यांना घरामध्ये आणतो. घरामध्ये आणून ती लोकं कशी असतात काय ते पण आपल्याला कळत नाही. आणि एक एक वेळेला म्हणजे असं आपल्या अनोळखी आहेत, ते कुठून आले ते पण माहीत नसतं, बसलंय कुठे, त्याचं घर कुठे आहे ते मग जर माहीत असेल तर ठीक आहे ना, त्याला बोलवलं तर. आमच्या इथं काय काय असे पण आहेत की त्यांची घरं माहिती आहेत, तर त्यांना बोलवणं काही एवढं म्हणजे असं वाटत नाही. पण तरी पण आपल्या घरामध्ये आपण एकटंच असतो ना, तेव्हा दुसऱ्या माणसाने बघितलं पाहिजे ना की बाबा ही माणसाची ही ही केलेलं आहे. तर त्या बाईसोबत की त्या बाईने वीस पंचवीस मी वीस मिनटं ती बाई तिथं होती, तर वीस घरामध्ये, तर तिने तिनं आत बोलवलं, तिला पाणी वगैरे दिलं, घरी बोलवलेलं तिला, कारण एवढी कपडे बाहेर घेऊन जाणं अशक्य आहे ना, कपडे एवढे घेऊन कुठं जाणार, म्हणून त्या बाईला तिथे घरी बोलवलं तिने चॉलमध्ये. तर ती बाई आली आणि वीस पंचवीस मिनटं तिनं तिच्या बाईच्या अंगावर जो जेवढं दागिनं होतं तेवढं सगळं त्या बाईनं लंपास केलं. आणि ह्या बाईला ते दागिनं दिलेलं म्हणजे माझ्या मैत्रिणीला आठवतच नाही आहे की मी दागिनं दिलं कसं. ती ती बाई गेल्यावर एक दोन तासांनी तिला सूद आली. दोन तासांनी नंतर ती म्हणते की ही दागिनं कुठं गेलं, कपडेसहित ती बाई घेऊन गेली, कपड्यासहित. मग विचार करा तुम्ही. आणि त्याच्यानंतर आज पंधरा दिवस झालं ती ही बाई शोधते त्या बाईला, माझी मैत्रीण शोधते तिला, पण ती बाई काही अद्याप भेटलेली नाही आहे आणि भेटणार पण नाही आहे. ती कुठे गायब झाली एवढं आता तिला दागिनंही भेटलं आणि तिला कपडेही भेटले. जोपर्यंत ती बाई कपडे काढा काढा करत होते तोपर्यंत ही बाई पण चांगली होती. ती सांगते की जोपर्यंत ही कपडे मी देते तिला, साड्या वगैरे चांगल्या चांगल्या काढून दिल्या, दोन तीन साड्या दिल्या, चार पाच जीन्स पॅन्ट दिल्या, खूप कपडे साठलेली, मुलांची टी शर्ट होती सर्व. आता ती माझ्यासारखीच वयानं आहे म्हटलं, तिची मुलंही मोठी आहेत, दोन मुलांची दोन मुलं आहेत तिला आणि एक मुलगी आहे. तर तिने मुलांची टी शर्ट वगैरे, जीन्स, नवऱ्याच्या काही जीन्स वगैरे एवढं देऊन त्या बाईने स्वतःच्या साड्या, म्हणजे आता आपण कसं रेग्युलर ड्रेस वगैरे घालतो त्याच्यामुळे आपल्याकडं जुन्या साड्या तर अस नसतातच, तर तिने नवीन साड्या दोन तीन काढून दिल्या. आणि बघा हे काय झालं, आता सोनं किती महाग आहे आणि भांडं कितीला पडलं आणि ते सोनं कितीला पडलं. आता तुम्हीच सांगा, अशा ह्याला बळी आपण जातो. तुम्हीच नाही, मी पण म्हणजे असं कितीतरी वेळा भांडीवाल्यांना वगैरे बोलवते, पण मी घरात त्या भांडीवाल्याला घेत नाही. आणि माझं घरात कोण कोण असेल तरच मी बोलवते. आणि काय काय वेळेला मी खालीच घेऊन जाते बिल्डिंगच्या इथे, कारण आमच्या इथं अलाउड नाही आहे वर भांड भांडेवाल्यांना वगैरे असं वर येऊन घेऊन जाणं.
तर ओरडतात लिफ्टमध्ये वगैरे आणि खाली पण वॉचमॅन ओरडतो. तर मी खाली घेऊन जाते गोणीतून, त्या बाईला देते आणि घेऊन येते. पण तरी पण आजकाल रस्त्यावर सुद्धा भूल भूल असेल ना त्याच्याकडे, ती रस्त्यावर सुद्धा आपले दागिनं काढून घेतो. म्हणून अशा नादाला लागण्यापेक्षा अशी कपडे आपण कुठेतरी गरिबाला दान केलेली बरी. एखाद्या रस्त्यावर राहणाऱ्या माणसाला कपडे घालायला नसतात, त्या लोकांना दिलेली बरी. कारण अशा अवस्थेमध्ये हेच करणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन प्रेस करा. Thank you, thanks for watching.